राजकारणामध्ये शब्दांचा मर्यादित वापर अपेक्षित असतो. मात्र औरंगाबादमध्ये खासदार इम्तियाज जलील यांनी थेट वक्फ मंडळाच्या अधिकाऱ्यांना खड्ड्यात पुरण्याची धमकी दिली. हे वक्तव्य आता वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलंय. औरंगाबादमध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनीवर सुरू असलेल्या विविध प्रकल्पांबाबत निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी अधिकाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की जिथे खड्डे खोदले तिथेच तुम्हाला पुरून टाकू. हे वक्तव्य सध्या चांगलंच गाजत आहे. या अधिकाऱ्यांनी काही गैरप्रकार केले होते आणि लोकांचा संयम सुटला तर नेमकं काय होईल हे आम्हालाही सांगता येणार नाही. ही धमकी दिल्यानंतर प्रशासन आणि राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. काहींनी जलील यांच्या वक्तव्यावर निषेध व्यक्त केला असून कायदेशीर कारवाईची मागणी देखील केली आहे. इम्तियाज जलील यांचं हे तीव्र वक्तव्य राजकीय आणि सामाजिक पातळीवर कोणतं वारं घोंगावतंय आणि प्रशासन नेमकं भविष्यात काय भूमिका घेतं हे पाहणं आता महत्वाचं ठरेल.
सर, काय सांगाल, या वक्फ बोर्डाच्या ऑफिसचं काम सुरू झालं आमखास मैदानावर, त्याला तुमचा विरोध आहे?
ठीक, काय आहे की काही शिल्लक ओपन ग्राउंड्स राहिलेले आहे आपल्या शहरामध्ये आणि आमखास मैदान जे आहे ना, ते किती एक वर्षापासून याचा उपयोग फक्त खेळासाठी होत होता. आपण दिवसभर येथे बघितलं असेल की कुठेतरी कोणत्याही टुर्नामेंट, काही फुटबॉलचा असू द्या, क्रिकेटचा असू द्या किंवा दुसरे काही स्कूल्सचे एक्झिबिशन्स असू द्या, हे सगळं या ग्राउंडवरच होतो. आता आम्हाला अचानक हे कळवण्यात आलं की इथे वक्फ बोर्डांनी हे जमीन अलॉट केलेली आहे. त्याचं टेंडरही काढलं आणि त्या टेंडरप्रमाणे इथे 3 वक्फ बोर्डचे ऑफिसेस येणार आहे. याचा अर्थ हे आहे की अर्धी जमीन जे आहे वक्फ बोर्डाची, हे आमखास मैदानची, ते त्याचा उपयोग कशासाठी तर ऑफिसेस. आता 3 ऑफिसेस बांधणार, मग याच्यासाठी रास्ता देण्यात येईल. आता याच ग्राउंडवर एक स्टेडियम व्हायला पाहिजे, अनेक वर्षापासून इकडच्या लोकांची, शहरवासियांची मागणी आहे. वक्फ बोर्डाने आम्हाला NOC दिलेली आहे इथे स्टेडियम बांधण्यासाठी आणि अब्दुल सत्तार जेव्हा मंत्री होते त्यांनी त्याचा सगळा प्रपोजल तयार केलेला आहे. आज नाही तर उद्या इथे स्टेडियम आम्ही बांधणारच, इथे स्टेडियम होणारच, पण गुपचूप असा प्रकारे तुम्ही इथे ऑफिसेस बांधण्यासाठी हे जागा घेत असेल तर आम्ही स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगतो, मी आता वक्फ बोर्डच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलेलं आहे की 3 ऑफिसेस तर सोडा, 1 इंच जागा, 1 इंच जागा या आमखास मैदानवर आता आम्ही कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही तुमच्या ऑफिसेससाठी कोणत्याही कार्यासाठी आम्ही देणार नाही. म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलेले आहे की जे तुम्ही लेवलिंग केलेले आहे, जे गड्डे केलेले आहे आणि जे इतका जोरात काम सुरू होतं, म्हणजे असं की कोणीही याचा विरोध करायला नको, पण शहरवासियांचा आणि विशेषकर बुड्डी लाईनमध्ये राहणारे जे लोक आहे त्यांची मागणी आहे की इथे स्टेडियम व्हायला पाहिजे आणि हे स्टेडियम आम्ही करणार आहे.
Thank you.